आपल्याला आज काय खेळायचंय? एक खेळ खेळायचा आहे. हां, कोणता खेळ आहे? बुद्धिला चालना देणारा खेळ खेळायचा. हां, काय खेळायचंय? बुद्धिला चालना देणारा खेळ आपल्याला खेळायचा आहे आणि डोकं चालवायचं आहे आपल्याला, आपली बुद्धी आहे आपल्याला.
टीचर त्याला त्याच्यात टाकायचं आहे
हं? तर आपल्याला आता काय करायचं आहे? गोलाला त्रिकोणामध्ये टाकायचं आहे. एक आपण त्रिकोण काढलाय आणि काय काढलाय?
गोल.
गोल काढलाय. मग आता गोलाला कशात टाकायचं आपल्याला?
टीचर
त्रिकोणात टाकायचंय. कोण टाकेल बरं आधी? सगळ्यात अगोदर कोण येईल?
टीचर
हां, मानस जाऊ दे आधी, मानस जाऊ दे. मानस जा बरं,
जा मानस, अरे जा ना, ओय जा.
पटकन जा, लवकर लवकर. गोला पटकन जा ना.
ये बाई इधर खडे. कसं काय काय करायचं
हं. लवकर पटापट.
मानस.
गोलाला कशात टाकायचं आहे? त्रिकोणामध्ये टाकायचं आहे. टाक बरं मानस, कसा टाकतोस तू गोलाला त्रिकोणामध्ये? बाकीच्यांनी आलायचं नाहीये. मानस लवकर कर, पुढच्या पण अजून यायचं आपल्याला. बरोबर आहे का रे?
हो.
नाही, गोल तिथेच आहे, त्याने दुसरा गोल काढलाय तिथे, चुकलंय. चला दुसरा कोण येतोय बघा.
मी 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 खोडू तो गोल.
हां, थांबा, बोलू नका, बोलू नका, मस्ती करू नका बाळांनो,
टीचर तो गोल खोडू.
नको.
टीचर मी टीचर मी
हं, आता कोण जाईल?
मी
स्वर जाईल, स्वर. तो त्रिकोणातला गोल हळूच पुसून काढ बाळा, डस्टरनी पुसून घे, डस्टरनी. अरे तो का पुसला? बरोबर आहे का रे? गोलाला त्रिकोणात टाकलाय का त्याने? गोल तिथेच आहे, त्रिकोण बाजूला आहे, त्याने त्रिकोणात गोल काढलाय त्याने.
छोटा बारका आहे टीचर,
गोलाला गोल त्रिकोणात टाकायचंय आपल्याला.
टीचर बारका
गोल कशात टाकायचं आहे? त्रिकोणात टाकायचं आहे. कोण काढेल आता? कोण काढेल बरं?
मी मी
हां, अनन्या करते का? कोण करते?
मी
चल रे, रेवा चल, तू, तू करतो? हा का, चल ध्रुवेन कर बरं बाळा, तो पुसून टाक आता.
सगळी एकत्र.
सगळे शांत राहा बाळांनो. त्यांनी गोलाला टाकला का त्रिकोणामध्ये? नाही, त्रिकोणात गोल काढलाय, त्रिकोणामध्ये गोल काढलाय त्याने. मग आता तो पण असं ट्रायंगल काढलाय, पण तरी ते त्याने त्रिकोणात काढलाय.
टीचर गोल नाही, ट्रायंगल आहे.
मग आता आपल्याला तो पुसावा लागेल. दुसरं कोणी पुढे आता कोण येणार आहे? रेवा, रेवा आता मग रेवाला पाठवूया आपण आता. रेवा ना, हम्म. बघू बरं रेवा काढते का बरोबर, बुद्धी चालते का तिची, पाहूया बरं.
हां हां गो रेवाने काय केलंय? तो गोल घेतला आणि बाण करून त्याला कुठे टाकला त्यांनी? त्रिकोणात टाकलेला आहे रेवाने. बरोबर आहे का रे? तुम्हाला काय वाटतंय, बरोबर आहे का? बाजूला बरं रेवा थोडीशी एक मिनिट. बरोबर वाटते का तुम्हाला हे? नाही, मला नाही वाटत ते बरोबर आहे असं. आपला गोल मोठा आहे तिथे आणि तो गोल आपल्याला हलवायचा नाही आहे. गोल आपल्याला हलवायचा आहे का जागेवरून? नाही हलवायचा आहे. मग तिने तो हलवला, तिकडून घेतला, त्याला इकडे इकडे शिफ्ट केला आहे. बघू बरं कोण करते आता, कोणाची डोकी चालते? काव्य बघू बरं, काव्य बघू, पाहू दे आता काव्य करतो का बरोबर. भांडायचं नाहीये बाळांनो. हम्म. टाकला काय नाही गोलाला त्रिकोणामध्ये? नाही टाकला, तो त्रिकोणात गोल काढलाय त्याने. कोण काढू शकेल? कोणाचं डोकं चालतंय? जिज्ञासा. कोण येते? हा बघू, पल्लू. कोण येते?
पल्लू.
हा पल्लू आधी कर आणि मग सानवी कर नंतर. हा मग बरं तो गोल पुसून टाक त्याचा, त्याने काढलेला, ध्रुवेनी काढलेला, सा काव्याने काढलेला पुस बरं. डस्टरने पुस, हात लावायचा नाही हा पुसायला. हां, हात घाण होतात ना आपले.
मी पुसून टीचर
नको इथेच बेस सध्या. हां बरोबर काढला का रे? हा हा त्रिकोणात गोल काढला. आपल्या गोलाला त्रिकोणामध्ये टाकायचंय ना, गोलाला कुठे टाकायचंय? त्रिकोणामध्ये टाकायचंय. बघा आता कोण काढतं पुढे? सानवी आली. सानवी बघू बरं, सानवीचं डोकं चालतंय का बघूया. बुद्धी चालते का सानवीची? की सानवी बरं मोबाईल फार पाहते ना. बघू बरं सानवीला जमते का? हम्म
तिला पण नाही जमला. टीचर, तिला पण नाही जमला.
अरे तिने पण तेच केलं. अरे तिने पण त्रिकोणात गोल काढले. तुला काढते की नाही? कोण काढतो? कियांश काढतो. हा गोलाला ऐका नीट, ऐका माझी सूचना ऐका नीट. गोलाला आपल्याला त्रिकोणाला टाकायचंय. गोल आहे की नाही आपण काढलेला?
टीचर, तुम्ही व्हिडिओ काढून युट्यूबला पाठवता ना? टीचर.
त्रिकोण आपल्याला गोल करायचंय. त्रिकोणात काय करायचंय आपल्याला?
गोल.
सॉरी, गोलामध्ये गोलाला आपल्याला त्रिकोणामध्ये टाकायचंय. कशामध्ये? गोलाला त्रिकोणामध्ये टाकायचंय. टाक बरं कियांश, कियांश टाक बरं बाळा.
आठवतोय तो.
आठवतो काय करावा विचार करतो तो. अरे त्यांनी पण त्रिकोणातच गोल टाकला.
टीचर, तो छोटा आहे.
आता काय म्हणू, आता काय करायचं आपण?
मोठा. टीचर, आता मी
हा अरे येते की नाही कुणाला? अरे कुणाची बुद्धी चालते की नाही?
टीचर टीचर
अनन्या, ए अनन्या बाग, तुझी चालते की नाही बुद्धी? बरं बघू बरं आता रिया काय करते ती.
टीचर गोल पुसून त्याच्यात टाकायचंय ना?
हं? अरे सगळेच सारखेच करतायत. थोडीशी रेवानी आपल्याला चालवली तुझी बुद्धी, पण ती पण थोडीशी जरा कमी पडली तिची. बघू बरं आता आपली ही काय करते बरं. ही कोण आहे बरं?
त्या कोडा हर्षाली.
हिचं नाव काय? हां, बघू आपली हर्षाली काय करते बरं.
टीचर कोणची
नाही, काय झालं
कोणची घेतात गेम? कोणालाच नाही.
बघा. आता आपल्याला मी तुम्हाला दाखवू का? मी तुम्हाला सगळ्यांना आता येणार आहे की नाही? कोणाला डोकं चालतं की नाही?
टीचर, ही गेम इझी आहे ना?
हम्म. हां,
गेम इझी आहे ना?
हो, इझी आहे गेम आहे. ए इकडे बा, इकडे अनन्या इकडे.
त्यापासून त्याच्यात टाकायचा. टीचर टीचर आहे ना सांगा.
हम्म.
टीचर, मला मला ना माणूसने डोक्यात काठीने मारला.
करू करू.
टीचर, असं असतं. नीट आहे ना?
आता बघूया आपण.
मधी मधी
बघा काय करायचं आपल्याला. हा गोल आहे, काय आहे? गोल.
गोल त्रिकोण.
आणि हा काय आहे? त्रिकोण आहे. मग आपल्याला काय करायचंय? या गोलाला लक्षात टाकायचंय, गोलाला त्रिकोणात टाका. मग आपण काय करायचं इथे आता असा
थांब ना, मला पण बघा भेटतंय.
त्रिकोण काढायचा आहे. काय काढायचंय? त्रिकोण काढायचा आहे. हा आता बघा गोलाला काय केलं आपण? त्यात टाकलेलं आहे त्रिकोणामध्ये टाकलेले आहे. त्यात टाकलेले आहे गोलाला त्रिकोणात टाकलेले आहे. कळलं?
हो. आता टीचर.